अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा अंगावर शहारे आणणारा एक भयान असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव शुभम दादांच्या आजोबांचा आहे. त्यांच्या शब्दात आजचा हा अनुभव आपण ऐकणार आहोत. तर चला या अनुभवाला सुरुवात करूया. तर ते दादा म्हणतात, ही घटना माझ्या आजोबांबरोबर घडली होती. बऱ्याच वर्षापूर्वीचा हा प्रसंग आहे. माझे आजोबा स्वामी समर्थांचे एक कट्टर भक्त होते. सदा त्यांच्या मुखी जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप सुरू असायचा. या जपामुळे त्यांच्या आजूबाजूचे वातावरणसुद्धा नेहमी सकारात्मकतेने भरलेले असायचे. आजही हा अनुभव सांगताना आजोबांच्या अंगावर शहारे येतात. तो दिवस होता सतरा मार्चचा. दुपारचे बारा वाजून दहा मिनिटं झाले होते. अचानक घराचं दार वाजलं. दार उघडून पाहिलं तर जवळच्या किराणा दुकानावरचा एक मुलगा होता. तो मुलगा आजोबांना म्हणाला की तुमच्या भावाचा फोन आला आहे, चला लवकर. आजोबा घाई गडबडीत निघाले. दुकानावर पोहोचल्यावर त्यांनी चालू फोन उचलून कानाला लावला. समोरून आवाज आला, दादा सुनंदाला बरं नाहीये, तू लवकर येऊन जा. सुनंदा ही माझ्या आजोबांच्या भावाची बायको. त्यांचा तो भाऊ दोन गाव सोडून राहायचा. आजोबा कोणतीही वेळ न दवडता लगेच भावाकडे जायला निघाले आणि तीनच्या सुमारास ते भावाच्या घरी पोहोचले. तिथली सगळी कामे आटोपल्यावर जेवण उरकले आणि परत यायला निघाले. तोपर्यंत बरीच रात्र झाली होती. त्यांच्या भावाने त्यांना सांगितले की आता रात्रीच्या वेळेला का निघालास, उद्या पहाटे जा हवे तर. पण आजोबांनी काहीतरी महत्त्वाचं कामाचं कारण दिलं आणि ते रात्री साडेदहाच्या सुमारास आपल्या घरी यायला निघाले. त्यांनी गावाची वेस सोडली आणि एका पायवाटेने पुढे चालत जाऊ लागले. मुखात स्वामीनामाचा जप सुरूच होता. गावाच्या वेशीबाहेर सदाचे शेत होते आणि शेतीपासून जवळपास चार किलोमीटर अंतरावर त्यांचं घर. एव्हाना निघून काही तास उलटले होते. रात्रीचा एक किंवा दीड वाजून गेला असेल. त्या शेतातून जाताना त्यांना कोल्हेकुई ऐकू आली. अंगावर काटा येईल असा आवाज होता तो. माळरान खूप मोठं होतं. गर्द झुडुपातून रातकिड्यांची किरकिरसुद्धा ऐकू येत होती.
त्यांनी अर्धे माळरान ही पार केले नसेल, तितक्यात एका बाईच्या आवाजातील किंचाळी जोरात कानावर पडली. इतकी कर्णकर्कश किंचाळी त्या संपूर्ण माळरानात घुमली आणि त्यांना क्षणासाठी असे वाटले की आत्मा शरीर सोडून बाहेर येईल. जसे त्या किंचाळीचा आवाज आला आणि थांबला, तसे त्या आवाजासोबतच सगळं काही शांत झालं. दूर होणारी कोल्हेकुई, रातकिड्यांची किरकिर, सगळे काही शांत झालं होतं. त्या माळरानावर एक भयान स्मशान शांतता पसरली होती. आजोबा घाबरून जागच्या जागी स्तब्ध झाले. त्यांच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. तितक्यात त्यांचे लक्ष समोर गेले आणि होता नव्हता तो त्राणही आता संपला होता. कारण समोरच्या अंधारातून एक स्त्री सारखी भासणारी आकृती त्यांच्याकडे पळत येताना त्यांना दिसली होती. तिचा पळायचा वेग अतिसामान्य होता. मोकळे केस, हिरवी साडी जी जागोजागी फाटली होती, हातात चुडा भरला होता, डोक्यावर कुंकू आणि सभोवताली एक वेगळंच प्रकाशाचं वलय होतं. लांबून तरी ती एक सवाशीण वाटत होती. ती अतिशय वेगात त्यांच्या दिशेने आली आणि काही कळायच्या आत अंगातून आरपार निघून गेली. हा सगळा प्रकार अवघ्या काही क्षणात घडला की त्यांना समजायलाही वेळ मिळाला नाही. आजोबांनी झपाझप पावले टाकायला सुरुवात केली आणि त्या भागातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागले. पण कधी रडायचा तर कधी ओरडायचा आवाज यायचा. ते माळरान जणू संपतच नव्हते. तितक्यात ती त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. आजोबा तिला गयावया करू लागले, रडू लागले आणि सांगू लागले की सोड मला. त्या बाईने नकारार्थी मान हलवली. आजोबा डोळे मिटून स्वामींचे नाव घेऊ लागले. जसे त्यांनी डोळे उघडले, त्यांना दूरवर एका औदुंबराच्या झाडाखाली एक दिवा दिसला. तो दिवा पाहताच त्यांनी पुन्हा जोरात स्वामींचा नावाचा जप करायला सुरुवात केली. तसे ती बाई जोरजोरात ओरडू लागली. तसेच आजोबांनी तारक मंत्र सुद्धा म्हणायला सुरुवात केली. त्या माळरानावर जोरात वारा सुटला. त्या औदुंबराच्या पारावर एक तेजोमय आकृती प्रकट होऊ लागली. परिसरात एक कणखर, जड पण कानाला आणि मनाला शांती देणारा एक आवाज उतरला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्यही शक्य करतील स्वामी. त्या झाडाखाली एक स्पष्ट अशी आकृती दिसत होती. ती होती आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची. साक्षात परब्रह्म जगतपिता आले होते.
संपूर्ण औदुंबर आणि शिवार प्रकाशमय झालं होतं. एक आदेश आला, सोड त्याला, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. आवाजात हुकूम होता, पण त्यांच्या कानात कोणीतरी अमृत टाकल्यासारखा असा तो आवाज, जो निशंक आणि निर्भय करत होता. आजोबांनी त्या जगतपिता समोर हात जोडले आणि बोलले, स्वामी, मला वाचवा. तेवढ्यात प्रकाश इतका प्रखर होत वाढत गेला की त्या बाईच्या आत्म्याला तो सहन झाला नाही आणि त्यात ती विरून गेली. एक दिलासादायक आवाज परिसरात घुमू लागला, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता झाडाखाली कोणीही नव्हतं, फक्त दिवा शांतपणे तेवत होता. आजोबा त्या झाडाजवळ गेले आणि त्यांनी हात जोडले, स्वामींचे मनापासून आभार मानले व पारावर जाऊन बसले. अचानक त्यांना कानाजवळ एक आवाज आला, बाळा, थकला असशील ना? ये, डोकं ठेव मांडीवर आणि काही वेळ आराम कर. अचानक त्यांचं डोकं कोणीतरी हळूवार पारावर ठेवलं आणि त्यांना शांत झोप लागली. त्यांना स्वप्नात असं दिसलं की साक्षात ते जगतपिता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मांडीवर डोकं ठेवून झोपले आहेत आणि स्वामींचा हात त्यांच्या डोक्यावरून फिरत आहे. जाग आली तर सकाळ झाली होती. ते त्याच पारावर झोपले होते. बाजूला पाहिलं तर स्वामींचा एक सुंदर फोटो तिथे होता. बाबांनी तो फोटो हातात घेतला, फोटोला नमस्कार केला आणि गावाकडे चांगल्या आठवणी घेऊन आणि घडलेला वाईट प्रसंग मागे सोडून पुढचा प्रवास त्यांनी सुरू केला. तर स्वामी भक्तांनो, असा होता या दादांच्या आजोबांचा अनुभव, जो ऐकला तरी अंगावर शहारे येतात. खरोखर खूप धन्य आहेत ते आजोबा, ज्यांना साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांनी दर्शन दिलं, त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून ते झोपले. बघा, जेव्हा आपण स्वामींचे नाम घेतो तेव्हा स्वामींचं एक सुरक्षा कवच आपल्या भोवती नेहमी असतं. म्हणूनच म्हणतात ना, ज्यांच्या मुखी स्वामींचे नाम तिथे भयाचे काय काम. त्या दादांचे आजोबा सतत स्वामींचे नामस्मरण करत असत, त्यामुळे स्वामींचं रक्षाकवच त्यांच्यासोबत नेहमी होतं. जेव्हा त्यांनी स्वामींचा तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली त्यावेळेस त्या वाईट शक्तीचं पण त्यांच्यासमोर काहीच चाललं नाही. एवढी शक्ती आपल्या स्वामी नामात आणि तारक मंत्रात आहे. म्हणून स्वामींचं नामस्मरण करत जा, कारण स्वामींच्या नामस्मरणामध्येच खूप ताकद आहे. जरी तुम्हाला कोणतीही सेवा करता करायला जमली नाही तरी तुम्ही स्वामींचे नामस्मरण कधीही करू शकतात, कोणतंही काम करताना करू शकतात, प्रवासात करू शकतात. स्वामींच्या नामस्मरणाला तुम्हाला कोणतंही बंधन नाही, ते तुम्ही कुठेही कधीही आणि कोणत्याही वेळेला करू शकतात.
स्वामींच्या नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे, जरी संकट तुमच्या दोन पावलावर आहे पण तुमच्या मुखात जर स्वामींचं नामस्मरण असेल तर ते संकट तुम्हाला स्पर्शसुद्धा करू शकत नाही. इतकी ताकद आहे या नामस्मरणामध्ये. म्हणून स्वामींचं नामस्मरण करा, तारक मंत्र म्हणा. तुम्हाला कोणतीही सेवा करायला जमलं नाही पण स्वामींचं नामस्मरण जर तुम्ही केलं तर स्वामी तुमचं प्रत्येक संकटातून रक्षण करतील. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.